सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन विविध गुणदर्शनाने झाला उत्साहात संपन्न. करवीर तालुका येथील सावर्डे सडोली दुमालाच्या माध्यमिक विद्यालय सावर्डे सडोली दुमाला येथे शाळेचे लिपिक पांडुरंग म्हातुगडे व त्यांच्या पत्नी मीराताई म्हातुगडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तर ग्रामपंचायत सावर्डे ठिकाणी ग्रामसेवक शिवाजी वाडकर तसेच प्राथमिक विद्यामंदिर सावर्डे ठिकाणी तलाठी तृप्ती गोंधळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम उत्साहात विद्यार्थी विद्यार्थिनींनी सादरीकरण करत असताना प्रामुख्याने लेझिम, संगीत कवायत, मानवी मनोरे सहित देशभक्तीपर गीत व देशभक्तीपर घोषणाने सारा परिसर दुमदुमला. या कार्यक्रमात प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सरनाईक सर, ग्रामपंचायत येथे माध्यमिक विद्यालय सावर्डे सडोलीचे कलाशिक्षक व्ही बी कांबळे तसेच माध्यमिक विद्यालय सावर्डे सडोली येथे सुधाकर केसरकर सर यांनी सूत्रसंचालन केलं, तर प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक पी पी पाटील यांनी केलं. या कार्यक्रमात आजी माजी शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी तर प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका, सावर्डे गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सदस्या सहित पालक, महिला वर्ग, युवक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सडोलीचे कोतवाल सरदार गडकर, सावर्डेचे ग्रामपंचायत सर्व कर्मचारी वर्ग, शाळेचे व्यवस्थापन समितीचे युवराज पाटील, क्रीडा शिक्षक बी पी पाटील, मानसी भोसले, प्रियांका पाटील, तानाजी म्हातुगडे, गणपती शिंदे यांचे सहकार्य लाभलं. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.